नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत मराठवाडा स्पेशल आंब्याचा तक्कू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी स्वच्छ आंबा धुवून घ्यायचा, हिरवी कैरी घ्यायची, त्याला कट करून घ्यायचं व्यवस्थित. आंब्याचं तक्कू पौष्टिक आहे आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे आणि सर्वांनाच आवडतो. खट्टा मिठा टेस्ट येते, तुम्ही नक्की ट्राय करा. त्यासाठी कै कैरी कच्ची कैरी कट करून घ्यायची. एक मीडियम साईजचा कांदा घ्यायचा, त्याला पण व्यवस्थित कट करून घ्यायचं. आपल्या मराठवाड्यातील स्पेशल आहे आंब्याचा तक्कू, उन्हाळ्यात स्पेशल होतो हा आणि खूप दिवस पण टिकतो. तुम्ही नक्की ट्राय करा. आंब्याचा तक्कू उत्तम असा लागतो. चटपटीत हा आंब्या आणि कांद्याचा मिक्स चटणीची रेसिपी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. मग मिक्सरच्या भांड्यामध्ये ते सगळं टाकून घ्यायचं. आपण चिरलेला आंबा आणि कांदा मिक्सरमधून फिरवून घेतल्याच्या नंतर असा बारीक करून घ्यायचा. त्यानंतर तडका देण्यासाठी लसूण, गावरानी लसूण आहे, कुटून घ्यायचं. कढईमध्ये तेल टाकायचं. जिरे मोहरी असल्या तुम्ही टाका, मी नाही टाकले. मग लसूण टाकून परतून घ्यायचं, लसणाचा कलर चेंज होऊ द्यायचा. त्यात चवीनुसार मीठ आणि मिर मिरचू टाकून मिक्स करून घ्यायचं. आपला झालेला तडका रेडी आहे. ते आंब्याच्या चटणीच्या ह्याच्यात मिक्सरमधून काढलेल्या ह्याच्यात टाकून द्यायचं. हे पहा, आपले आंब्याचा तक्कू किती छान झालेला आहे. आंब्याची चटणीची रेसिपी पहा, तुम्हाला कशी वाटली सांगा. किती छान दिसत आहे बघा. खायला पण चटपटीत आणि पटकन होणारी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय ट्राय करा. कैरीचा कैरीचा हा प्रकार बघा किती छान लागतो.